Walmik Karad Santosh Deshmukh हत्येचा मुख्य आरोपी आज तुरुंगात, पण चर्चेत मात्र जेलबाहेरच्या लोकांपेक्षाही जास्त. एकतर सुनावणी, त्यात तुरुंगात झालेली मारहाण आणि आता तर थेट एन्काउंटरसाठी पन्नास कोटींची ऑफर. हो, हे आम्ही सांगत नाही, हे म्हणताय निलंबित पोलीस अधिकारी रणजीत कासले, ज्यांनी आपल्याच खात्यावर बोट ठेवले. थेट मुख्यमंत्र्यांपासून ते एस पी पर्यंत सगळ्यांवर आरोपांचा भडीमार केलाय. कासले नेमकं कोण, त्यांनी कराडच्या एन्काउंटरबद्दल काय काय सांगितले, ही सर्व माहिती जाणून घेणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आधी बघूया रणजीत कासले आहे तरी कोण. तर रणजीत कासले हे एकेकाळी पोलीस खात्यातले अधिकारीच. आज सोशल मीडियावर त्यांनी बॉम्बस्फोट करणारे अनेक प्रकरणं सांगितले आहेत. बीड जिल्ह्यात एकोणावीस वर्ष त्यांनी काम केलं आहे. तसेच कॉन्स्टेबल ते पी एस आय आणि मग भ्रष्टाचार विभागात पोस्टिंग, म्हणजे डोकं ठिकाणावर पण वागणं बिनधास्त असे हे अधिकारी. गुजरातमध्ये ते परवानगीशिवाय गेले, आरोपीसोबत डील केल्याचाही आरोप त्यांच्यावरती झाला. वरिष्ठांकडे पुरावे आले आणि शेवटी एस पी नवनीत काम यांनी त्यांचं निलंबन देखील केलं. तर एन्काउंटरबाबत कासले काय म्हणाले ते पाहूया. तर कासले म्हणतात, मला वाल्मिक कराडचं एन्काउंटर करायला सांगितलं गेलं. सुरुवात झाली दहा कोटीपासून, नंतर वीस आणि शेवटी पन्नास कोटींची ऑफर मिळाली. हा माणूस करेल असं म्हणत सायबर डिपार्टमेंटमधून बोलावलं गेलं, पण कासले म्हणाला मी याला नकार दिला, एन्काउंटरचं बातमी करणार नाही असा धडाकेबाज डायलॉगही मारल्याचं सांगितलं जाते. कासलेंच्या मते बोगस एन्काउंटर याआधी पण झाले आहेत व ते ठरून झाले आहेत. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, गृहसचिव सगळ्यांची गुप्त मीटिंग होते, मग टीम ठरते, एक अधिकारी, काही अंमलदार, काही हवालदार, नंतर एन्काउंटर आपलं सरकार आहेच म्हणून परत त्यांना खात्यात देखील घेतलं जातं. कासले तर अक्षय शिंदेच्या एन्काउंटरलाही बोगस म्हणताय. हातात बेड्या, दोरखंडाने पाय बांधलेले, तरी म्हणे पोलिसांवर हल्ला केला. हे एन्काउंटर नाही तर हे आउटराईट मर्डर आहे असं ते म्हणताय. त्यांच्या मते ह्या प्रकरणाची चौकशी राज्य सरकारच्या एस आय टीने नाही तर केंद्र सरकारने करावी, तेव्हा सत्य बाहेर येईल असे कासले यांचे मत आहे. कासले तर इथेही थांबत नाहीत, ते फडणवीसांवरही थेट आरोप करता येते. फक्त पगारासाठी ॲक्सिस बँकेतच खातं उघडा असं सांगितलं गेलं, त्याद्वारे तीनशे रुपये प्रति खाते घेतले गेले. हे फडणवीसांचं पोलिसांसाठी काम आहे का असा प्रश्नही त्यांनी विचारला. वरून एस पी काम यांच्यावरही आरोप यांनी केले आहेत. माझं निलंबन मागे घेण्यासाठी मोठी रक्कम मागितली गेली असा आरोपही कासलेंनी केला आहे. तर कासलेंवर दुसरीकडे अंजली दमानिया यांनी देखील टिप्पणी केली आहे. दुसरीकडे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया कासले यांना म्हणतात, तो विचित्र विकृत मानसिकतेचा माणूस आहे.
ज्याला सस्पेंड झाल्यावर सत्य सुचतं, पण त्या देखील मान्य करतात वाल्मिक कराडचा एन्काउंटर होऊ शकतो, कारण त्यांच्याकडे धक्कादायक माहिती आहे ज्यामुळे माजी मंत्री धनंजय मुंडे अडचणीत येऊ शकतात. तर मग वाल्मिक कराड एका खुनाचा आरोपी, ज्याच्या जीवावर आता पन्नास कोटीचं राजकारण घोंघवते. कासले यांचा दावा निव्वळ गोंगाट आहे की सिस्टीममधल्या डेडली स्क्रिप्टचा आवाज, हे ठरवायचंय तुम्हालाच. या सर्व गोष्टीवर आपले मत काय हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.